मित्रांनो, आजची अलिबाग मुरुड मधील पहिली बैलगाडी शर्यत आणि संदीपदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केली सालोड बंदामध्ये. आणि या शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक आणि तृतीय क्रमांकाचे मानकरी झालेले आहेत. स्वर्गीय निवास शेठ भगत यांची दोन्ही जोडी आज नंबरमध्ये आलेले आहेत. तर आपल्यासोबत विराज आहे. विराज, काय सांगेल आजच्या शर्यतीबद्दल? आणि
आजचं आयोजन खूप छान होतं. चांगल्या शर्यत सकाळी लवकर पार पडल्या. सुंदर आयोजन होतं. बाहेर पण ट्रॅफिकसाठी चांगलं ग्राउंड अवेलेबल केलेलं पार्किंगसाठी. आणि शर्यतीचं नियोजन बघा तर सुंदर पार पडलं. आणि त्यात आमच्या पहिली आणि तिसरी गाडी आली नंबरला, त्याच्यामुळे खूप आनंद आहे आज. भरपूर मेहनत होती बैलांसाठी केलेली यावर्षी.
मेहनत तर खूप आहे आणि जरा जे आपलं नाव आहे ते गेल्या वर्षी आपण थोडे बॅकफुटला होतो आणि यावर्षी एकदम धमाकेदार सुरुवात झालेली आहे. तर याच्या मागे काय सांगेल, कसं काय एवढं? कारण मी पर्सनली तुझ्याशी बोललेलो, मी खूप कठीण परिस्थिती होती, म्हणजे आपल्या वडिलांनी जेवढं नाव केलं ते आपल्याला दाखवणं मोठी जबाबदारी आहे खरं तर. तर त्यासाठी खूप प्रयत्न केला असतो त्यांनी, मला माहीत आहे. आणि हे बैलांची खरेदी वगैरे कशी काय झाली? हे बैलांची खरेदी सराटी चिमण्या
कसं होतं आता, गेल्या वर्षी आपली गाडी पळत होती, पण आपण एक नंबर नव्हतो येत, त्याच्यामुळे नवीन बैल खरेदी करणं गरजेचं होतं. आपले बैल पळत होते, पण काहीतरी बैल थोडे मागे मागे पडत होते.
आपल्या नावाला साजेसं ते यश मिळत नव्हतं.
हा, नावेला साजेसे बैलही नाव केलं गेल्या वर्षी तरी पण कुठेतरी आपण पाठी पडायचो, त्याच्यामुळे नवीन बैल घेणं गरजेचं होतं. त्याप्रमाणे आपण पहिला तलाठी घेतला, तलाठी छब्या, आणि नंतर आपण saratichimchimण्या आणला. मोठे बैल, मोठी खरेदी झाली चांगली, अलिबागमध्ये चांगली खरेदी झाली आणि पहिले साजेसं नाव पण केलं आजच्या दिवशी.
आजचा हा विजय आहे तो कोणाला डेडिकेट करणार, समर्पित करणार?
कसं आहे, नवलजी खूप मेहनत घेतो बैलांसाठी, स्वतः गाडी हाकलतो आणि शेखर भाऊ पण खूप गाडी चांगली चालवतो शेखर, आणि शेखरांचं पण भरपूर साथ असते, मोलाचं साथ असतं. दोघांची मेहनत खूप आहे, त्यांनाच दोघांना समर्पित आहे आजची शर्यत.
आणि आज जर पप्पा असते तर त्यांचा काय आनंद असेल? दोन दोन गाड्या एका
पप्पा जर असते तर कदाचित जे 2 वर्ष जी पाठी पडली ती पाठी पडलोच नसतो कदाचित. आणि पप्पांना पण आज गर्व असेल की मुलांनी आज दोन्ही गाड्या नंबरला आणून दाखवले.
तीन तीन गाड्या पण त्यावेळी
जसं काल तुम्ही जसं मुलाखतीत परवा आजूबा काकांनी सांगितलेलं की निवासी असताना गाड्या दोन्ही गाड्या एकत्र बसायच्या, तसं आज पहिल्यांदाच 4 ते 5 वर्षानंतर आज पुन्हा तसाच आज प्रसंग आला, दोन्ही गाड्याच नंबरला आल्या आपल्या.
त्याचा आनंद बघू शकता,
जे बोलले ते खरं झालं, आजोबा बोलले ते खरं झालं.
म्हणजे आजूबाबांचा शब्द लकी ठरला. आणि बघू शकता आनंद अश्रू सुद्धा डोळ्यात आलेले आहेत. केतननी सुद्धा पूर्ण स्ट्रगल बघितलेला आहे. काय सांगेल केतन आजच्या विजयाबद्दल?
काय नाही, सर्वांना आनंदाचं वातावरण आहे आज. नवजीत आणि त्याची मेहनत बघायला पावसाळ्यापासून मेहनत घेतली, खूप मेहनत घेतली. आज त्याला त्या मेहनतीचं फळ भेटलेलं आहे. असंच कंटिन्युटी पुढे राहू द्या, तुमचे सर्वांचे आशीर्वाद पण असेच राहू द्या.
आणि अजून एक गोष्ट की आता अलिबागमध्ये टॉपची खरेदी झाली सराटीची, पण त्याच्याबद्दल थोडं निगेटिव्ह चर्चा लोकांनी पसरवायला सुरुवात केलेली, तर त्यांना काय सांगशील?
तसं काय दादा, बोलणारे भरपूर असतात. प्रॅक्टिसला जास्त पळून तो उपयोग नसतो, शर्यतीत बैल धावला पाहिजे. प्रॅक्टिसला कोणी टाकून येतं कोणालाही, बैल शर्यतीत धावला पाहिजे. शर्यतीला महत्व आहे, प्रॅक्टिसला महत्व नाही तेवढं. दादा ये स्वप्नी दादा.
तर आपल्यासोबत काका जॉईन झाले, परशुराम काका, काय सांगाल आज स्वर्गीय निवास शेठ भगत यांच्यानंतर पहिल्यांदाच दोन गाड्या final मध्ये आल्या, काय सांगाल या विजयाबद्दल?
असं मला एवढं म्हणायचं आहे की निवास शेठ ज्यावेळी होते त्यावेळी त्यांच्या स्वतःच्या गाड्या असायच्या, त्यासुद्धा दोन वेळा आलेल्या आहेत बरेच वेळा, आणि त्यांचंच नाव त्यांच्या मुलांनी राखलंय. त्याबद्दल मी हितेश आणि यांचं दोघांचं मी अभिनंदन करतो आणि असेच त्यांना पुढे भरभराट होत्या बैलगाडीत ही इच्छा आहे.
आणि आजचं आयोजन सुद्धा खूप छान झालं.
आजचं आयोजन आहे ते खूपच छान झालं. म्हणजे इथे जो मोटरसायकलचा प्रॉब्लेम होता तो यावेळी आलेलाच नाही आहे आणि ॲक्सिडेंट झालेला नाही पहिल्याच वेळी, त्याचं मला समाधान.
बरोबर, सुरळीत पार पडल्या गाड्या.
सुरळीत पडलं.
आणि ही खरेदीबद्दल दोन सांग ना, म्हणजे कोणी या बैलांचा शोध लावला एवढा?
तो तू तू
सराटी तलाठी.
स्वप्नी दादा ये, स्वप्नी दादा, ए स्वप्नी दादा ये.
स्वप्नील लावडे.
थोडं
अरे तुझा तुझा प्रश्न.
विषय कसा आहे की आता इंस्टाग्राम आणि युट्यूब वगैरे या सगळ्या गोष्टी सगळं सोपं झालंय. आमच्या कर्नाटकामध्ये बऱ्यापैकी चांगल्यापैकी मित्र आहेत, तर आपण एखादा बैल सांगितला तर ते काही नाही करता, म्हणजे बाकीचे एजंट सारखे या बैलामागे एवढे ठेवले, त्या बैलामागे तेवढे, तसं न करता त्या बैलाची इत्थंभूत माहिती काढतात.
चांगली चांगली घ्या.
तिथे ते आपले सोमनाथ आंबोळे म्हणून आहेत, जमीर शेख म्हणून आहेत, राहुल चौगुले बेलवडी म्हणून आहेत, तिथे आहेत, बाकी अजून पण मित्र आहेत. ते सगळी इथून माहिती काढून मग आपण एखादा बैल सुचवलं त्याची माहिती काढतो, नंतर आपण स्वतः जाऊन तो चॉईस करतो. असं नाही की ह्याने सांगितलं त्याने सांगितलं. आता पण आणलेला कुठलाही बैल आपल्याला कोणी सांगितलेलं नाही.
आणि नाही, आता बरेच लोक जातात, ते पहिल्यांदाच बघतात आणि बैल आणतात. तर तुमचे हे जे बैल आहेत ते तुम्ही त्याच्या आधी 2-3 वेळा जाऊन आलेत की पहिल्यांदाच गेले?
नाही नाही नाही, 2-3 वेळा जाऊन बघून शर्यतीमध्ये आम्ही शर्यतीमध्ये जातो बघतो, म्हणजे शर्यतीमध्ये कसं आपला अंदाज येतो की गाड्यांच्याच बैल पब्लिकला वगैरे कसा धावतो, तर तसं शर्यतीमध्ये जाऊन त्याचा अंदाज घेतो आणि त्याच्यानंतर बैल, आणि घाई करत नाही, गेलो आणि आणला असं राहत
जरा जवळ आण.
हे लात मारू
नाही. आम्ही जातो, थांबतो, थोडा विचार करतो आणि मग एकाही एकही बैल तो तिथे जाऊन सांगायला लागतो की हा बैल हितेशच्या वाढदिवसा दिवशी हे होता म्हणून त्याचा तिथे जातो.
तू व्हिडिओ तेच बोलतोय.
तर ह्या युट्यूब वाल्यांतर्फे मी तुमचं अभिनंदन असं करतो की पहिल्याच प्रयत्नात पहिल्यांदा 2 बैल आणून ते दोन्ही नंबरात बसले, याबद्दल यांच्यातर्फे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
दोन शब्द शकरा कसाठी घ्या हो.
आणि हे बैलांची खरेदी झाली, पण थोडंसं निगेटिव्ह चर्चा अलिबागमध्ये झाली, एवढी मोठी खरेदी झाली
आता मला काय बोलता
आमच्या ड्रायव्हरला पण घे.
म्हणजे समजू शकता तुम्ही काय लोक बोलत होते, तर त्यांना काय सांगाल?
नाही, त्याला काही नाही सांगायचंय.
मी कसं असतं माहितीये काय, कुठली गोष्ट तुम्ही केली तरी लोक आपल्याला नावं ठेवणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला काय ध्येय साध्य करायचं आहे, आमचं होतं पहिल्या नंबरचं टार्गेट, ते पहिल्या नंबरचं टार्गेट आपलं सिद्ध झालं आणि ह्याच्या पुढे पण कंटिन्युटी येतात विषय. आता प्रत्येक गोष्टी लोक बोलणार तर आपण लोकांनी तोंड तर थांबू शकत नाही. एखादा मारणाऱ्याचा हात बोलणाऱ्याचं तोंड थांबवता येत नाही.
तोंडाने उत्तर देणे
त्याशिवाय माहित नाही काही, त्यांना काही सांगायची गरज नाही. त्यांना उत्तर देण्यासाठी हे बंदर आहे आणि हे बंदर आहे.
बरोबर.
आणि ही कशी रंग देवत आहे, जेव्हा ज्याचे बैल धावणार आहेत ना तोच नंबर मारणार. कोण बोलून किंवा काय नंबर नाही होणार आहे.
आणि
बोलणार धावा तोंडात काय तोंड काहीच नाही, काही बोलायची गरज नाही.
तोंडाने उत्तर देण्यापेक्षा कृतीतून उत्तर होईल.
त्यांच्या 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 ठिकाणी आम्ही शुभेच्छाप्रमाणे घेतो.
आणि आजचा हा विजय म्हणजे आपले स्वर्गीय निवास भाई यांना डेडिकेट करा,
हो, त्यांना समर्पित करतो. सगळ्याच विजय त्यांना समर्पित आहे, आजचा असा नाही.
कारण त्यांच्यामुळे आणि कारण तुमच्यावर एक जबाबदारी पण आहे की एवढं मोठं नाव आपल्याला राखायचं आहे.
हो, धन्यवाद. हो, 100%.
नाव करणं सोपं असतं पण ते राखणं
आम्ही त्याच्यासाठी सगळेजण मिळून आम्ही 100% प्रयत्न करतोय. किती सफल व्हावं न माहिती नाही, पण आम्ही प्रयत्न 100% करतो.
आणि प्रयत्न तुमचे दिसतात प्रत्येक वेळी. तर अभिनंदन पुन्हा एकदा आणि यावर्षी असेच कंटिन्यू गुलालात राहा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद. हो, धन्यवाद. खूप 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 धन्यवाद. खूप.